नमस्कार, RP kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मसाला शेंगदाणे बनवणार आहे. यासाठी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मोठे 2 चमचे, 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, लाल तिखट घेतले, धने जिरे पावडर घेतलेला आहे, चिवडा मसाला घेतलेला आहे इथं 1 चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचे. सुरुवातीला शेंगदाणे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि पाण्यानं धुवून घ्यायचे. तर आता सर्व याच्यातलं पाणी काढून टाकायचे. तर आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ थोडंच वापरणार आहे कारण चिवडा मसाल्यामध्ये मीठ असते, त्यासाठी थोडं वापरायचे. धने जिरे पावडर टाकायचे, चिवडा मसाला टाकायचे, लाल तिखट टाकायचे, तांदळाचं पीठ टाकायचे, ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे. सुरुवातीला हाताने असंच मिक्स करून घ्यायचे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकले मी आणखीन. तर आता हाताने मिक्स करायचे, नंतर थोडंसं पाणी टाकायचे याच्यामध्ये. तर शेंगदाणे ओले असल्यामुळं शेंगदाण्याला एकदम छान असं पीठ चिकटलेलं आहे. तर आणखीन थोडंसं पाणी टाकायचे आणि पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. पूर्ण शेंगदाण्याला अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचे. तर बघू शकता मिक्स झालेला आहे. तर मी आता ही सर्व शेंगदाणे सुटसुटीत करणार आहे. तर ही मी बाजूला काढून घेणार आहे एक एक. तर अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. सर्व शेंगदाणे मी असेच करून घेणार आहे. तर बघू शकता आता पूर्ण शेंगदाण्याला पीठ लागलेलं आहे चांगलं. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेंगदाणे पीठ लावून घेणार आहे. तर तळताना एकदम सोपे जातात आणि शेंगदाण्याला कुठेही असं पीठ न लागता राहत नाही. तर याच्यावर लिंबू पिळणार आहे थोडंसं, लिंबामुळे एकदम छान अशी चव लागते. तर मिक्स करून घ्यायचे. लिंबाऐवजी लिंबू सत्व वापरलं तरी चालते, थोडंसं पावडर त्याचं करून. तर तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मसाला शेंगदाणे टाकून घ्यायचे.
तर एकदा खालच्या बाजूला अशा पद्धतीनं चमचा फिरवून घ्यायचा आहे, तर चिकटण्याची शक्यता असते कढईला. तर दोन्ही बाजूला एकदम छान असं तळून घ्यायचे, कुरकुरीत असे शेंगदाणे तयार करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. तर मी आता हे शेंगदाणे बाजूला काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व शेंगदाणे तळून घेणार आहे. तर बघू शकता सर्व शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. तर शेवटचे बॅच राहिलेले आहे, तर पण ही पण तळून घेणार आहे. सर्व शेंगदाणे तयार झालेले आहेत तळून. तर मी आता याच्यावर मसाला टाकून घेणार आहे सर्व. तर याच्यावर चिवडा मसाला टाकलेला आहे, लिंबू टोमॅटो पावडर टाकायचे, काळं मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला चमच्याने घ्यायचे, नंतर हाताने बी असं मिक्स केलं तर चालतंय. तर आता थोडंसं लिंबू पिळणार आहे मी याच्यावर, लिंबाचा रस टाकायचा थोडासा. तर आता हाताने मिक्स करून घ्यायचे. तयार झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.